मी माझे वडील स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर माझी आई या दोघांचं स्मरण करतो खानापूर आठपाडी विसापूर मतदारसंघातल्या सर्व जनतेचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो मी सुहास शोभा अनिल भाऊ बाबर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन धन्यवाद सर्व सदस्यांचं ठिकाणी आभार जय महाराष्ट्र शिवराय हरिश्चंद्र भोये श्री अतुल बाबा भोसले त्यानंतर श्री देवराव भोंगळे